आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सहा वर्षाच्या मुलीचा skirt cutting and stitching दोन्ही दाखवणार आहेत. खूप सोपी पद्धत आहे, व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघा. उंची आणि रुंदी, कमरेची रुंदी आणि आपली पायापर्यंतची उंची, तुम्हाला जितकी उंची हवी असेल स्कर्टची तितकी तुम्ही घेऊ शकता. आणि याप्रमाणे घडी टाकून घ्यायची, वरती कमरेचं माप टाकून घ्यायचं, कमरेचा चौथा भाग आणि उंची आपली जितकी असेल तितकी. तुम्हाला जर गुडघ्यापर्यंत हवी असेल तुम्ही गुडघ्यापर्यंत घेऊ शकता किंवा तुम्ही खालीसुद्धा घेऊ शकता. आणि या पद्धतीनं कटिंग करून घ्यायची. खूप सोपी पद्धत आहे आणि फक्त दोन दोन साईडला शिलाया आणि खाली एक शिलाई आणि कमरेला फक्त पट्टा, असे चारच शिलाई आपल्याला मारावे लागतात. तर आपण कमरेचं पट्टी काढून घेऊ. यामध्ये तुम्ही स्टी इलेस्टिक घालू शकता किंवा नाडीसुद्धा घालू शकता. इलेस्टिकच घाला, कारण छोट्या मुलीला नाडी सोडायला आणि त्याला प्रॉब्लेम होतो, त्यामुळे इलेस्टिकच घाला. तर दोन्ही शिलाया, दोन्ही साईडच्या दोन्ही शिलाया मारून घ्यायच्या या पद्धतीनं आणि खाली आपल्याला सरळ एक शिलाई मारून घ्यायची. खालची शिलाई मारून झाल्यानंतर आपली जी पट्टी आहे कमरेची आपण तयार करणार आहोत तिला दोन्ही साईडला शिलाई मारून घ्यायच्या आणि शिलाई मारून झाल्यानंतर दोन्ही त्या एकमेकावर ठेवून घ्यायच्या आणि थोडासा आपल्याला नाडा किंवा इलास्टिक घा जाईल या पद्धतीने थोडीशी जागा सोडायची त्याला दोन्ही बाजूनं आणि पट्टी सगळ्या मग कमरेच्या भागाला अटॅच करून घ्यायची. खूप सोपी पद्धत आहे, अगदी दहा ते पंधरा मिनटं खूप झाले. एवढ्या वेळामध्ये आपला स्कर्ट बनून तयार होतो. त्यामध्ये नाडी घालून टाकायची, नाडी किंवा इलास्टिक तुमच्या तुम्हाला जसे आवडेल त्या पद्धतीने तुम्ही घालू शकता. आणि बघू शकता आपला स्कर्ट हा तयार झालेला आहे. स्कर्ट कसा बनला हा कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. धन्यवाद.